नितीनजी जावरे, नितीनजी बाखडे मंचावर स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Vaishnavi Mali Jalgaon red costume versus Manisha Shelar Thane जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार राहा.
मॅट क्रमांक ए वर चालू कुस्तीनंतर 53 किलोची दुसऱ्या फेरीची कुस्ती. Kalyani Marskol Bhandara red costume, Rupali Shinde Hingoli blue costume. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.